आर्यन काही बोलला नाही, पण तिनेही बोलणं थांबवलं नाही. तू खूप चांगलं काहीतरी पात्र आहेस. कोणीतरी अशी जी तुझ्यावर प्रेम करेल आणि तुझ्या अस्तित्वाची कदर करेल, जी तुझ्यासोबत उभी राहील आणि तुला अभिमान वाटेल असं काही करेल. कोणीतरी जी तुझं दुःख समजून घेईल आणि तुला सर्व आनंद देईल, ज्याचा तू पूर्णपणे हकदार आहेस. ती पुन्हा थरथरत म्हणाली. ती किती मूर्ख होती. ज्याच्यावर ती प्रेम करत होती त्यालाच ती दुसऱ्या मुलीचं वर्णन करत होती, जी त्याच्यासाठी योग्य आहे. आता तर तिने त्याच्यासाठी मुलगी शोधून लग्न लावून देण्याचंच बाकी ठेवलं होतं. हे आयुष्य तिच्याशी इतकं निर्दयी का होतं? का नियतीने आर्यनला तिच्या आयुष्यात पाठवलं? फक्त त्याला तिच्यापासून दूर ठेवण्यासाठी, त्याचा तिरस्कार कमावण्यासाठी? ती हे सगळं सहन करू शकत नव्हती. आणि तू ती व्यक्ती नाहीस असं तुला वाटतं? आर्यनने शांतपणे विचारलं. अविका स्तब्ध झाली. तिने बरोबर ऐकलं का, की तिचा मेंदू तिचा खेळ करतोय? नाही, तिने बरोबरच ऐकलं. ती वर पाहू लागली आणि या वेळेस त्याने तिला पाहू दिलं. तो पूर्णपणे गंभीर होता. अशा गोष्टीवर तो कधीच विनोद करणार नाही. म्हणजे त्याला तिचं खरं माफ करून स्वीकारणं शक्य आहे का? त्याला तिचा भूतकाळ स्वीकारणं जमेल का? नाही, हे त्याच्याबाबत योग्य नाही. मी तुला प्रश्न विचारला आहे अविका, तो म्हणाला. त्याचं लक्ष तिच्यावर होतं. तिला विश्वास बसत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर जो आश्चर्यचकित भाव होता तो स्पष्ट सांगत होता. तिला त्याच्या प्रेमावर इतका विश्वास का नाही? हो, काही मिनिट तो हादरला होता, पण त्याच्या आतल्या संघर्षातून तो बाहेर आला होता. त्याला जाणवलं, असं काही कोणताही माणूस जाहिरात करत फिरत नाही आणि कुणाच्या चेहऱ्यावरून त्याचं आयुष्य वाचता येत नाही. हो, त्याला धक्का बसला होता, झालंच होतं. पण आता त्याचं मन स्थिर झालं होतं आणि त्याला खात्री होती की तिने हे मुद्दाम लपवलं नव्हतं आणि जरी केलं असलं तरी तिचे काहीतरी कारणं असतील. ती खूप तरुण होती आणि तरीही तिच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा संबंध तिने गमावला होता. हे किती अन्यायकारक होतं. म्हणूनच ती एवढी गोंधळलेली होती. तिचं आयुष्य तर सुरू होण्यापूर्वीच संपलं होतं. 2 महिने एवढाच तर काळ झाला होता तिच्या लग्नाला. तोही अविकासोबत तितकाच वेळ होता. त्याला तिच्याबद्दल खूप कमी माहिती होती. काही वरवर, कधीकधी थोडी खोल माहिती, पण त्या पलीकडे एक माणूस किती खोल, किती गुंतागुंतीचा असतो. जरी तो तिचा भूतकाळ बाजूला ठेवला तरी त्याला असं वाटलं की तिच्यात एकही गोष्ट नाही जी तिला त्याच्यासाठी अयोग्य ठरवेल. ती कदाचित जगातली सगळ्यात हुशार मुलगी नसेल, पण तिची शांत सौम्य वृत्ती ते सगळं भरून काढत होती. त्याला तिच्यासोबत वेळ घालवायला आवडायचं. तो दिवसभरानंतर घरी फक्त तिच्या जवळ बसण्यासाठी यायचा. तिचं हसणं त्याचं मूड सुधारायचं. तिला त्याच्यातली नरम बाजू समोर आणण्याची ताकद होती आणि जसं तिने त्याच्याकडून काही शिकलं तसं त्यानेही तिच्याकडून बरंच काही शिकलं. त्याच्या हट्टी स्वभावावर नियंत्रण ठेवणं, त्याच्या उग्र भाषेवर संयम ठेवणं, एक चांगला माणूस बनणं. तिने त्याच्या आत्म्याला स्पर्श केला होता आणि त्याला पुन्हा प्रेमावर विश्वास बसवला होता. तो तिच्यावर प्रेम कसं करू नये?
ती त्याच्यासोबत कशी नसावी? जर ती त्याला स्वीकारणार नसेल तर? ती त्याच्या आयुष्यात भेटलेली सगळ्यात सुंदर व्यक्ती होती. अविकाची नजर आर्यनच्या डोळ्यात भेटली. तिच्या मोठ्या भावनांनी भरलेल्या डोळ्यात खोल दुःख दडलेलं होतं. तू याहून खूप चांगल्या गोष्टीसाठी पात्र आहेस, ती कुजबुजली. तिचा आवाज भावनांनी थरथरत होता. आर्यनचं हृदय पिघळलं. त्याने हळूच तिचे अश्रू पुसले. हे ठरवायचा अधिकार मलाच दे, तो शांत पण ठाम आवाजात म्हणाला. जसा त्याचा स्पर्श तिच्या गालाला झाला, तिचा चेहरा थरथरला आणि त्याचं हृदय तुटून गेलं. तिचे अश्रू बघणं त्याच्यासाठी जणू एखाद्या धारदार तलवारीसारखं होतं. माझ्यापुढे तू अश्रू ढाळतेस तेव्हा मला असं वाटतं जणू माझ्या आतून काहीतरी तुटून पडतंय, तो हलक्या आवाजात म्हणाला. त्याचा स्वतःचा आवाजही भरून आला होता. अविकाने त्याच्या त्या शब्दांमागची भावना जाणली. ती त्याला असं पाहू शकत नव्हती. तो नेहमी इतका आत्मविश्वासू असायचा आणि त्याच्या त्या आत्मविश्वासातच तिला स्वतःवर विश्वास वाटायचा. तो जर गोंधळलेला असेल तर ती नक्कीच गोंधळलेली असायची. तिला माहीत होतं हे बोलणं त्याच्यासाठी किती अवघड होतं. तो हे सगळं तिला विश्वास देण्यासाठी म्हणत होता. ती जाणत होती, पण तरीही मनातल्या शंका काही केल्या जात नव्हत्या. पण ती बोलायला लागली तेव्हा त्याने हलकं तिच्या ओठांवर बोट ठेवलं. माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तो तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला. तुला खरंच वाटतं का की या जगात कोणीतरी दुसरा आहे जो माझ्यासाठी योग्य आहे आणि तू ती व्यक्ती नाहीस? मग अविका अडखडली. काय उत्तर द्यावं? तिला ठाम माहिती होतं की ती कधीच त्याला दुसऱ्या कुणासोबत पाहू शकणार नाही. ती त्याच्यासाठी सगळं व्हायला हवं. ती मुलगी जी त्याला हसवेल, त्याला आयुष्य जगायला शिकवेल, ती जी त्याच्या दुःखात त्याच्यासोबत असेल आणि त्याच्याबरोबर म्हातारी होईल. तुला साहिलवर प्रेम होतं का? आर्यनने शांतपणे विचारलं. अविका त्याच्याकडे आश्चर्याने बघत राहिली. तिच्या मनातही हाच प्रश्न अनेकदा आला होता. साहिलच्या मृत्यूवर ती का तुटून पडली नव्हती? ती फार उदास झाली होती. पण ते फक्त इतकंच की एक तरुण मुलगा केवळ 25 वर्षांचा इतक्या दुर्दैवी अपघातात गेलाय याचं दुःख होतं. आता ती विचार करत होती, तिला साहिलवर खरं प्रेम कधीच झालं नव्हतं. लग्नापूर्वी जे काही होतं ते फक्त सौम्य आपुलकी होती. तिला साहिलविषयी फारसं माहितीही नव्हतं. जे काही होतं त्याचा आर्यनसाठी असलेल्या प्रेमाशी दूरपर्यंत संबंध नव्हता. त्या प्रेमाच्या छायेलाही तो गाठू शकला नसता. नाही, ती शांतपणे म्हणाली. चेहऱ्यावर काळजीचं सावट होतं. माझं त्याच्यावर प्रेम नव्हतं, ती म्हणाली. मला तो फारसा ओळखीचा सुद्धा नव्हता, ती म्हणाली आणि त्या विचित्र लग्नाच्या आठवणी मनात उमटल्या. आर्यनने सुटकेचा श्वास टाकला. किमान ती अजूनही त्या माणसावर प्रेम करत नव्हती किंवा त्याच्या मृत्यूचं दुःख मनात धरून बसलेली नव्हती. हो, त्याला हे विचित्र वाटत होतं की तिने अशा एखाद्याशी लग्न केलं ज्याला ती ओळखतही नव्हती. पण तरीही अविका, तो म्हणाला, आपल्या भावना नंतर समजून घेऊ, पण आता तू माझ्याशी प्रामाणिक राहा. माझं तडजोडीत जगणं थांबावं म्हणून मला संपूर्ण सत्य हवं आहे. तो तिच्या कानावरचे केसाची बट मागे करत म्हणाला. शक्य आहे की हे सगळं तुला दुखावणारं असेल, पण तू ते इतकं आत ठेवलं आहेस की त्यामुळे तू आयुष्य जगण्याच्या क्षमतेवर परिणाम होतोय. तू फक्त मला एक मित्र समज आणि जे खरं घडलं ते सांग. मी ती अविका जाणून घ्यायची आहे जी आत आहे, ती नाही जी या काही दिवसात सतत दुःखी आणि हरवलेली वाटते. अविकाने खोल श्वास घेतला. तिला किमान एवढं तरी त्याला देणं लागतं. तो फक्त तिचा मित्र म्हणून तिच्याशी बोलत होता, तिचं दुःख हलकं करायचा प्रयत्न करत होता. ती हळूच हसली. हे पूर्णपणे आर्यनसारखंच होतं. तो एक असामान्य माणूस होता. तोच तिला आधी का भेटला नाही? का तोच तिचा नवरा नव्हता? देवाला माहीत आहे. तिला कधीच तक्रार नसती आली. आर्यन कधीच त्यासाठी संधी दिली नसती. पण आता प्रश्न उरतो, ती कुठून सुरुवात करणार होती? तिचं आयुष्य इतकं विचित्र होतं की कोणत्याही बाजूने बघितल्यावर ते विस्कळीतच वाटायचं. आपण बसू शकतो का? ती विचारत होती. तिला खात्री नव्हती की ही सगळी विचित्र कहाणी सांगताना ती उभी राहू शकेल की नाही. आर्यनने मान हलवली. आता ती अगदीच कोमेजलेली दिसत होती, फिकट, शून्यात हरवलेली. तिला असं काय झालं होतं? त्याला तिच्या आत दडलेली ती जिवंत आनंदी अविका दिसली होती. तीच तर त्याला आकर्षित करून गेली होती. पण जेव्हा ती हळूहळू त्याच्याजवळ मोकळी झाली तेव्हा तिच्यातला बदल पाहून तो भारावून गेला होता. ती खरंच आनंदी होती. तिचं हास्य, तिचे हसरे डोळे, कुठल्याही नवीन गोष्टींसाठी तिचा उत्साह, हे सगळं पाहून त्याला जाणवलं होतं की ती आयुष्यभरासाठी हसत खेळत जगण्याची इच्छा बाळगणारी मुलगी आहे. आणि त्याच अविकावर तो प्रेम करायला लागला होता. आणि आता ती पाण्याच्या प्रवाहाकडे हरवलेल्या नजरेने पाहताना ती बोलण्याआधीची अविका आठवत होती. तीच शांत, हरवलेली, दबलेली मुलगी. अविका दगडावर बसली. तिला माहिती होतं की तो अजूनही तिच्या मागे उभा आहे. तिला त्याच्या मिठीची ऊब आठवली आणि अनेकदा नजरेआड राहतं तसं तिने स्वतःला घट्ट मिठीत घेतलं. कोठून सुरुवात करावी? कदाचित अगदी सुरुवातीपासून. आता यामध्ये कोणतीही शंका राहू नये. शक्य झालं तर तिने सगळी गोष्ट उलगडून सांगावी. कदाचित सांगताना ती स्वतःला परत सापडेल. तिला ते करावंच लागेल. जरी तो नंतर तिला नाकारलं तरी कमीत कमी ती स्वतःवरचा विश्वास परत मिळवू शकेल आणि त्याचं पाठबळ तिच्यात एवढा आत्मबळ निर्माण करेल की ती त्याच्या शिवायचं आयुष्य सामोरी जाऊ शकेल. तो तिच्यासाठी खूप काही होता. त्याने तिला इतकं शिकवलं होतं, इतकं समजावलं होतं, तर तिने एवढं तरी त्याच्यासाठी केलं पाहिजे. मी 4 बहिणींमध्ये मोठी झाले, ती बोलायला लागली. तिच्या आवाजात आठवणींची हळूवार झळ. माझ्या आईचं नाव कविता आहे आणि वडिलांचं नाव रणजित खन्ना होतं. ती थोडा वेळ थांबली. विचार सावरले. आमचं घर सतत गडबडीत असायचं. 4 मुली आणि गरिबीचा सामना. आई बाबा खूप कष्ट करत होते, पण रोजचं जेवण आणि कपड्यांपुरते पैसे मिळवणंही कठीण व्हायचं.
ती दूर कुठेतरी पाहत हसली, लहानपणीच्या आठवणीत हरवलेली. मोठी असल्यामुळे मी नेहमी छोट्या बहिणींची काळजी घेत असे. त्या क्षणांमध्ये कितीतरी हसू, माया आणि आपुलकी भरलेली होती. त्या आठवणी आजही माझ्यासोबत आहेत. तिला कामाची भीती नव्हती. ती तिच्या बहिणींवर प्रेम करत होती. माझ्या वडिलांची लुधियानाच्या मुख्य बाजारात एक छोटी दुकान होती. ती फारशी मोठी नव्हती आणि बऱ्याच वेळा सावकारांकडे कर्ज होते, पण तरीही ते काही करून घरात अन्न आणायचे. आई बाबा खूप मेहनत करत होते. मी कधीही इतर मुलींसारख्या गोष्टी केल्या नाहीत, पण मला कधी त्याची खंत वाटली नाही. कदाचित समजून घेतलं, कदाचित वेळच नव्हता विचार करायला. ते महत्त्वाचं नव्हतं. जे आपल्याकडे नाही त्याची आपल्याला गरजही वाटत नाही, हेच शिकलो होतो. लहानपणापासून आम्हाला फक्त आदेश पाळायला शिकवलं गेलं. स्वतःसाठी विचार करणं फारसं आलंच नव्हतं आमच्या आयुष्यात. आई समाजाच्या बंधनांवर विश्वास ठेवणारी होती आणि वडील तीच शिस्त घरी आणि बाहेरही लावायचे. आम्हाला कधीही स्वतःच्या निर्णयांचा अधिकार दिला गेला नाही. पण या सगळं असूनही आमचं शिक्षण कधी थांबवलं गेलं नाही, कितीही आर्थिक अडचणीत असलो तरी. ती हळूच हसली, पण त्या हसण्यात वेदना होत्या. सगळं खरंच खालच्या पातळीला गेलं तेव्हा माझ्या वडिलांचा अमृतसरवरून येताना बस अपघातात मृत्यू झाला. ती पुन्हा एकदा शांत झाली. ती बातमी ऐकली होती, ते क्षण आठवले. भविष्य फार काळोखात हरवल्यासारखं वाटलं होतं. पण दुर्दैव म्हणजे त्या दुःखात राहायला वेळच नव्हता. सावकारांनी दारावर रांगा लावायला सुरुवात केली होती आणि सगळ्यांनी पुन्हा सावरून उभं राहणं आवश्यक होतं. आईने सगळं सांभाळलं. तीच आमची आधारस्तंभ बनली. पण त्याचा मानसिक ताण तिच्यावर खूप आला. ती वेगाने म्हातारी झाली. तेव्हा माझं वय फक्त 17 होतं. मी घरासाठी काही कमवू शकत नव्हते, पण जे काही सांगितलं जायचं ते मी विचार न करता करत गेले. तीच सवय झाली. ती थांबली आणि आर्यनकडे बघितलं, पण त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. त्याचा चेहरा म्हणजे एक न वाचता येणारा मुखवटा होता. डोळ्यांवर बंद दरवाजे, चेहऱ्यावर एकदम स्थिर भाव. तिला काही कळेना तो काय विचार करत आहे, पण तो पूर्णपणे सतर्क होता. तिने बोललेले एक एक शब्द तो ऐकत होता. ती पुन्हा नदीकडे वळली, आपले गुडघे मिठीत घेत. त्यावर हनुवटी टेकवून मनात पुढचं बोलायचं बळ गोळा करत होती. मी कायम एक चांगली विद्यार्थिनी होते, ती पुढे म्हणाली. पुस्तकं म्हणजे माझ्यासाठी नेहमी एक प्रकारचा आधार होती. खरं तर ती माझं वास्तवापासून पळण्याचं साधन होती. मला त्यांच्यात शांतता सापडायची. पुस्तकांनी मला स्वप्न बघायला शिकवलं होतं. ती ओलसर स्वरात बोलत होती. एका अशा भविष्याचं स्वप्न जे मी घडवू शकले असते. त्यांनी मला विश्वास दिला होता की कधीतरी मी या सगळ्या दुःखावर मात करून माझ्या कुटुंबासाठी काही करू शकेन. ती विचारात गुंग झाली. कॉलेजमध्ये पोहोचल्यावर मला मेरिट शिष्यवृत्ती मिळाली आणि वाटलं जसं श्वास घेता आला.
ती म्हणाली. कमीत कमी कॉलेजची फी माफ झाली होती. मग मी ट्युशन्स घेणं सुरू केलं. ती त्या कष्टाच्या दिवसांची आठवण काढत म्हणाली. त्यातून घरासाठी थोडीफार मदत करता यायची. आई दुकान आणि इतर घरकामात खूप गुंतलेली असायची. सगळं खूप कठीण होतं, पण आम्ही सावरून घेतलं होतं. ती एक क्षण थांबली आणि मग बोलू लागली. कॉलेजच्या आर्ट विभागाने 5 महिन्यांची वर्कशॉप घेतली होती. मला कधीच वाटलं नव्हतं की मी कलेत रस घेते, पण मी त्या वर्कशॉपमध्ये सहभागी झाले आणि कळालं की मला चित्र काढायला आवडतं. आईने आधीच सांगितलं होतं की अशा लक्झरी छंदांसाठी तिच्याकडे पैसे नाहीत आणि जर मला ते शिकायचं असेल तर मी पैसे स्वतः शोधावे. ती दुःखाने म्हणाली. आणि माहीत आहे, मी शोधले. मी पार्ट टाईम काम केलं आणि पैसे उभे केले. पहिल्यांदाच मी थोडं बंड केलं आणि जे करायचं होतं ते केलं. ती आठवणीने हसली. तेव्हा किती आनंदी झाली होती ती. एक विजय वाटला होता, एक नशा. ती भावना शब्दात सांगणंही कठीण होतं. पण माझ्या आईला खूप राग आला होता, ती म्हणाली. पण त्या क्षणी ते महत्त्वाचं वाटलं नाही. मी शिकली होतं कसं चित्र काढायचं आणि मी दररोज सराव करायचे. मी स्वतःच्या मेहनतीने काहीतरी साध्य केलं होतं, जरी इतरांना ते व्यर्थ वाटत असलं तरी. सगळ्यांनी त्याला वेळखाऊ, निरुपयोगी छंदच म्हटलं, पण मला ते इतकं आवडायचं की मी ठरवलं की या क्षेत्रात मी करिअर करायचं. मी कायम इंटेरियर डिझायनर व्हायचं स्वप्न पाहिलं होतं. जरी मला माहीत होतं की चित्र काढणं आणि संपूर्ण खोली डिझाईन करणं वेगवेगळं आहे, पण मला ते वर्कशॉप, तो सराव माझ्या स्वप्नांचा एक पाऊल जवळ वाटायचा. मग एका नातेवाईकाने सुचवलं की मुलींसाठी टीचिंग कोर्स सर्वोत्तम असतो. बरेच लोक आपल्या मुलांचं लग्न अशा शिक्षिका मुलींसोबत करायला इच्छुक असतात आणि माझ्या आईला ते लगेच पटलं. माझ्या बहिणी अजून शाळेत आणि कॉलेजच्या उंबरठ्यावर होत्या. शिष्यवृत्ती सगळ्यांना मिळेलच असं नव्हतं. डिझाईन कोर्स महाग होता आणि आम्हाला ते परवडण्यासारखं नव्हतं. म्हणून मी ठरवलं की मी टीचिंग कोर्स करेन, घरासाठी थोडी मदत करेन आणि कदाचित कधीतरी पैसे साठवून डिझाईन कोर्सही करेन. माझं काही अर्थ लागतोय का तुझ्यासाठी माहीत नाही, पण साध्या भाषेत सांगायचं तर मी कायम शांत, सुसंस्कृत मुलगी होते आणि हीच माझी सवय होती. कधी ते सगळं मनावर इतकं व्यापून बसलं की मी त्यातून बाहेरच पडू शकले नाही. ती दुःखाने म्हणाली. आतापर्यंत फक्त आयुष्य सावरण्याचा संघर्ष होता, पण आता सगळं बदलणार होतं. खरं कठीण तर इथून सुरू होतं. मी BEdचा पहिलं वर्ष पूर्ण केलं होतं तेव्हा साहिलची आई आमच्या घरी आली. ती थोडी सरळ बसली. तिच्या गुडघ्याखाली पाय दुमडून घेतले. आता तिला ताकद लागणार होती हे सगळं सांगायला. आर्यन तिच्या मागे थोडा हलला, पण ती त्याच्याकडे वळून पाहिलं नाही. तो अजूनही गप्प होता. कदाचित असंच चांगलं होतं. मला अजूनही माहिती नाही कोण माझं स्थळ त्यांच्यापर्यंत पोहोचवलं किंवा त्यांना मी एवढी चांगली का वाटले, पण माझ्या आईला खूप आनंद झाला. साहिल नुकताच कॅनडातून परत आला होता. चांगल्या कुटुंबातून होता आणि स्थिर होता.
हो, तो अजून लहान होता, फक्त 25 वर्षांचा, पण त्याची आई सांगत होती की तो लग्नासाठी तयार आहे. तो देखणाही होता. ती हलकं हसली. आईला एकच अडचण वाटत होती, ते लग्न लवकर करायला सांगत होते. मी साशंक होते. माझा कोर्स पूर्ण झाला नव्हता आणि बाकी सगळी स्वप्न. पण आई म्हणाली, अशी चांगली संधी पुन्हा मिळणार नाही. तिच्यावर अजून 3 मुलींचं ओझं होतं. ती म्हणाली, तिची दया घे आणि लग्न कर. आणि मी होकार दिला. ती पुटपुटली. कपाळावर आठी उमटली होती. फक्त असंच हो म्हटलं. कसं? का? मी का नकार दिला नाही? का मी नाही म्हणू शकले नाही? का मी आईला सांगितलं नाही की मी कमावेन? पण नेहमीप्रमाणे शक्य तेवढा न विचार करता मान डोलावणं सोपं वाटलं. ती म्हणाली, माझा त्याच्याशी लग्नाआधी फक्त 2दा भेट झाली होती आणि बघता बघता मी अविका खन्नावरून अविका राहेजा झाले. ती बोलत राहिली आणि तिचा चेहरा अजून कठोर झाला. सुरुवातीचे 2 दिवस ठीकठाक गेले आणि मग सगळं कुठेतरी चुकायला लागलं. नंदिनीचा लग्न लवकर उरकण्याचा आग्रह, साहिलचं सतत टाळणं, त्याचं माझ्याकडे असलेलं वागणं, सगळे संकेत होते, पण मी ते समजलेच नाही. आई खूप खुश होती आणि तिला काही शंका आली नाही, पण मलाही काही विशेष वाटलं नाही. काय आईला काही वाटलं असतं तर तिने थांबवलं असतं का हे? अविकाने विचार केला. काय म्हणतेस? आर्यनच्या आवाजाने ती विचारातून बाहेर आली. तो अजूनही शांतपणे ऐकत होता, पण आता त्याच्या मनात खोल काहीतरी हललं होतं. त्याला दुःख झालं होतं की अविकाने इतकं सगळं गमावलं. ती कधीच स्वतःसाठी उभी राहू शकली नाही. तिने तिचं स्वप्न इतकं सहज का सोडलं? त्याला स्वतःचाच राग आला. तोच तिला म्हणायचा की गृहीत धरू नकोस, गोष्टी इतक्याशा साध्या नसतात. पण जेव्हा त्याची वेळ आली तेव्हा त्याने गृहीतही धरलं आणि तिचं मूल्यांकनही केलं. त्याला आठवलं त्याने किती वेळा तिच्यासमोर तिची चूक काढली होती, तिला उपदेश दिला होता. पण त्याचं स्वतःचं आयुष्य इतकं वेगळं होतं. त्याचं घर, परिस्थिती, संधी सगळं वेगळं. ती अशा परिस्थितीत वाढली होती जिथे रोजचं अन्न मिळणं हीच जिंकलेली लढाई होती. त्याने कधीच अशी परिस्थिती अनुभवली नव्हती. त्याच्या आयुष्यात शिकण्याच्या, शोध घेण्याच्या संधी होत्या, पण तिला त्या मिळाल्याच नव्हत्या. आता त्याला एकच वाटत होतं की तिला मिठीत घेऊन तिला सांगावं की ती खूप खास आहे. ती जशी आहे त्याचं प्रेम तसंच तिच्यावर आहे. ती अवघड परिस्थितीमध्येही प्रेमासाठी, ओळखीच्या एका हक्कासाठी तग धरून होती आणि तिलाही जाणवत होतं कुठेतरी काहीतरी चुकलं होतं तिचं. जेव्हा तिने म्हटलं होतं की काहीच बरोबर नव्हतं आणि त्यावेळी आर्यन स्वतःला रोखू शकला नव्हता. तिला काय म्हणायचं होतं? तिचं लग्नच का तिच्या आजच्या वागण्यामागचं कारण होतं? कदाचित. आर्यनपर्यंत तिने जे काही सांगितलं होतं ते फक्त हे सिद्ध करत होतं की ती परिस्थितीची बळी होती. पण तिने ती परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न केले होते. तिच्याकडे स्वप्न होती, ध्येय होती आणि ती त्यासाठी झटत होती. तर आजच्या भागांसाठी एवढंच. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी कळेल. धन्यवाद.